पार्थ पवारांच्या वाय प्लस सुरक्षेवरून विरोधकांनी जोरदार टोलेबाजी केली. सर्वसामान्यांची सुरक्षा वाऱ्यावर असताना घरच्यांना सुरक्षा पुरवली जाते, गद्दारांच्या सुरक्षेवरही कोण खर्च करतंय हा प्रश्न असल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. तर पार्थ पवार हे देशात सर्वात लोकप्रिय माणूस असेल, लाखोंच्या संख्येनं गर्दी त्याच्या आजूबाजूला होते, अशा नेत्याला वाय प्लस सुरक्षा देणं म्हणजे त्याचा अपमान आहे, त्याला केंद्राचं सुरक्षा कवच देण्याची गरज असल्याचा टोला वडेट्टीवारांनी लगावलाय.
पण अगदी घरामध्ये काम करणाऱ्यांसुद्धा Z plus, Y plus, Y Z ही कार काही दिले आणि बाकी सुरक्षा, सर्वसामान्यांची सुरक्षा ही वाऱ्यावर पडलेली आहे. महिला सुरक्षित नाही आहेत. अगदी सलमान खानच्या घरासमोर सुद्धा गोळीबार होतोय. अ, त्यांचाच एक आमदार गणपत गायक गायकवाड, त्यांच्याच पक्षात कोणी ऐकत नाही म्हणून तो उद्विग्नतेने पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतोय. तर सुरक्षा वाऱ्यावर पडलेली आहे, सर्वसामान्यांची सुरक्षा वाऱ्यावर आहे आणि यांच्यासोबतचे गद्दार आहेत त्यांना मात्र ते कडेकोट बंदोबस्तात ठेवत आहेत. आता त्या सुरक्षेचा खर्च कोण करतंय हाही एक प्रश्न आहे. म्हणजे सर्वसामान्य माणूस ज्याची सुरक्षा तुम्ही उघड्यावर टाकले त्याच्याकडनं कर घेऊन तुम्ही गद्दारांची सुरक्षा करता.
दहा वीस वेळा फॉलो करायला लागला तरी पण आम्हाला आता वाय प्लसला चार गार्ड देतात आणि विरोधी पक्षनेता असून दोन गार्ड. आणि दुसरीकडे मात्र कुठल्याही पदावर काम न करणाऱ्या एका उपमुख्यमंत्र्याचा मुलगा म्हणून त्यांना जर वाय प्लस देत असाल तर कुठल्या शिकव कुठले तुम्ही निकष लावले त्यांच्या त्यांच्यासाठी कुठले निकष आहेत? हा तर मला वाटतं की अंधेरा नगरी चौपट राजा असं सगळं चाललंय देश राज्यामध्ये. तुम्ही आता त्यांना कडक पुरे पोलिसांचा एक घेराबंदीच ठेवा त्यांच्यासाठी, एवढे महान नेते होणार आहे. जर माणूस लोकसभेला पडला आहे एवढा मोठे असताना आणि आता प्रचारासाठी म्हणून त्यांना तुम्ही अशा पद्धतीचं हे देताय, म्हणजे लोकांमध्ये दहशत निर्माण करायसाठी जर ही सुरक्षाचा उपयोग होत असेल तर निवडणुकीमध्ये तुमचा पराजय आहे.